नमस्कार मंडळी, 14 जून पासून असे काही खास राजयोग जुळून आले आहेत ज्यांचा लाभ 8 राशींना होणार आहे. मग ते राजयोग कोणते आहेत, लाभ कोणत्या राशींना होणार आहे, कशा प्रकारचा लाभ होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, सूर्य, बुध आणि शुक्र या तीन ग्रहांच्या मिथुन राशीतील प्रवेशाने त्रिग्रही योग जुळून आलाय. तसेच या तीन ग्रहांच्या संयोगाने बुधादित्य, शुक्रादित्य आणि लक्ष्मीनारायण राजयोग जुळून येत आहे. हे राजयोग अतिशय शुभ फलदायी मानले गेलेत. येणाऱ्या काही काळामध्ये हे राजयोग असणार आहेत. जून महिन्याच्या अखेरीस या राजयोगाचा लाभ अनेक राशींना होणार आहे. उत्तम फायदा, उत्तम नफा, यश, प्रगती अशा चांगल्या गोष्टी या राशींना पाहायला मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना विविध संधी मिळू शकतात. करिअरमध्ये पालकांचे, कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य देखील मिळेल. नातेवाईकांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करा. व्यापारी वर्गांसाठी दिवस चांगले राहील. व्यवसायात सुद्धा प्रेरणा मिळू शकेल. जमीन किंवा मालमत्तेतून अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. पण अतिउत्साहात येऊन चुकीचे निर्णय घेतले जाणार नाहीत किंवा उत्तेजित होऊन भान हरवणार नाही याची काळजी मात्र घ्यावी लागेल. या तीन अद्भुत राजयोगांचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे, ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीची नियोजित कामं या वेळेत पूर्ण होतील. नियोजित योजनाही यशस्वी होताना दिसेल. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. आत्मविश्वास वाढलेला दिसेल. त्याचबरोबर अविवाहित लोकांसाठी चांगली स्थळ या काळामध्ये येऊ शकतात. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कर्क रास. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात यशस्वीरित्या समतोल साधू शकाल. त्याचबरोबर बरेच सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. तसेच मालमत्ता खरेदी करण्याचीही शक्यता आहे. व्यावसायिक जीवन खूप चांगले राहील. अनेक चांगल्या संधी मिळतील. त्याचबरोबर जे लोक नोकरी किंवा करिअर बदलण्याच्या विचारात आहात त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ चांगला म्हणावा लागेल.
त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या उत्पन्नामध्ये प्रामुख्याने वाढ होताना दिसणार आहे. नोकरदारांना मेहनतीचे शुभ परिणाम मिळणार आहेत. आयात निर्यातीशी संबंधित जर व्यवसाय तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा काळ लाभदायकच असणार आहे. गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. शेअर बाजार आणि लॉटरीमधून सुद्धा पैसे मिळू शकतात, परंतु गुंतवणूक करण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. आता वळूयात कन्या राशीकडे. ज्या तीन अद्भुत राजयोगांबद्दल आपण सुरुवातीला बोललो त्या तीन अद्भुत राजयोगांचा लाभ कन्या राशीला देखील होणार आहे. करिअरमध्ये फायदा होताना दिसेल. मेहनतीने यथायोग्य यश मिळेल. त्याचबरोबर सरकारी कामात यशासोबतच काही चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. समाजात मान सन्मान वाढू शकतो. थोडक्यात काय तर कन्या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळताना दिसेल. नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. अधिक पैसे कमवू शकता. बचत करण्यात सुद्धा तुम्ही या काळामध्ये यशस्वी होऊ शकता. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीला नशिबाची साथ मिळताना दिसेल. नोकरीत आर्थिक लाभ होताना दिसेल. समाधान वाढेल. कोणतेही काम करताना मन लावून कराल. कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. देश विदेशात प्रवासाची शक्यता सुद्धा आहे. जे घडल ते शुभ परिणाम देऊन जाईल. धार्मिक किंवा शुभ कार्यातही तुम्ही मनापासून सहभागी होताना दिसाल. तीन अद्भुत राजयोगांचा फायदा होणारी आणखीन एक रास आहे, ती म्हणजे धनुरास. धनुराशींच्या लोकांना मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. व्यवसायात भरपूर फायदा होण्याची देखील शक्यता आहे. पैसे गुंतवण्यासाठी हा काळ योग्य आहे. करिअरमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. प्रलंबित कामे पुन्हा एकदा सुरू होतील. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातही लाभ मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षण घेण्याची तुमची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना विविध क्षेत्रात यश मिळेल. मानसिक स्थिती चांगली राहू शकते. त्याचबरोबर करिअरमध्ये जरा चढ उतार येऊ शकतात, पण मेहनतीला फळ मिळेल. एकंदरीतच आर्थिक स्थिती चांगली दिसेल. नात्यात लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आनंदाचे वातावरण तुमच्या अवतीभोवती असेल. थोडक्यात काय तर जाता जाता हा जून महिना तुम्हाला काहीतरी चांगलं देऊन जाईल.
मंडळी, या होत्या त्या 8 राशी ज्यांना जून महिन्याच्या शेवटी शेवटी लाभ होताना दिसणार आहे. पण जुलै महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं का? जुलै महिन्यात कोणत्या महत्त्वाच्या घटना तुमच्या आयुष्यात घडू शकतात याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला असेल तर कमेंट करून तसं नक्की विचारा, कारण त्या संदर्भातले सेपरेट व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येऊ. पण तुमच्या कमेंट मात्र आल्या पाहिजेत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.